नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. पाहूया महाराष्ट्रातील घडामोडी. बातमी येत आहे राजकीय वर्तुळातून. शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्यामुळे राजकीय चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. नरेश म्हस्के ठाणे लोकसभातून आणि श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेतून निवडणुकीला उभे राहणार आहेत. राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे राज ठाकरे स्वतः नारायण राणे यांच्या प्रचारासाठी देखील सभा घेणार आहेत. तसेच या भेटीमुळे राज ठाकरे आणि कल्याणमध्ये देखील सभा घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.